गोकुळीच्या नारी. वापस द्यायचे. एक दिवस कान्हाच हरला, हरलाय तो. लड्डू गोपालजी बहुत प्रसन्न आहे, बहुत. मला वाटलं मला ठेवू राहिले बरोबर. त्यांना तुम्हाला नाही कळलं ती गोळाची वाटी तिथं. आणि ते मी असं भाऊकडं पाहिलं की भाऊ ती वाटी त्या गोपाल कृष्णाच्या असलेल्या मूर्तीकडे करताय. मला वाटतं आता देईन मग देईन, म्हणलं ते कृष्ण कराय ना, पण भगवान आहे नाही तर त्याला काही एखादं थोडं द्या. आता पाहतो मी, गोळच आहे का इकडे? अरे इकडे गुरुजी काय तुम्ही चिकटपणा करू राहिले राव, माणूस एवढं जीव तोडीत. मिरच्या काय केली तुमच्याकडे तोडाला? तुम्ही काही दोन तीन रुपयाच पुढे द्यायच माग दिसत नाही मला. एका पोराला मी असं कीर्तनात म्हणलं, दुसऱ्या दिवशी काला माव होता, त्या ध्यानात राहिलो, महाराजाला गोळला. आदल्या दिवसा माणूस असं चिकटपणा करे देस नाही, आठ दिवस एकच वाटी. आणि आठव्या दिवशी ते पोरग बसलं त्या वाटीजवळ आणि उचलला खडा की ठुई. हो संपला. मला बी असं जरा द्वादश व्हायल होती, त्रयोदश लागेल होती ना, असं काला होता. मी उचलला का मी टाकायचो. मी म्हणलो वा वा काय दिलदार आहे, म्हणलं वाटीच संपू गड्या आज. <laughs> ते म्हणे खायतात काय, असं नाकात बोट घातलं ते म्हणे खायतात काय. असं झालं बा मला. <laughs> मुद्दा असा आहे दादांनो, ऐका. <laughs> हरला तो कोण? कान्हा. आणि मग मग हे बघा, लय नाक लावून माणसांना बोलत जाऊ. माणूस म्हणतो लय नाक लावून नको बोलू, तो सगळं माहिती आहे. तर सांगू, वेळ कमी आहे मला. आणि एखाद्या अशा बाबांसारख्याला कधी विचारलं ना आपण, बाबा लय बोलत होतो लय तैटवानी, <laughs> ते बाबा काय म्हणते म्हणजे थांब दर सक सगळ्याची येळ येते. तसंच झालं. रोज मैया बोलायची, मग पोरगा असं नाही, मग पोरगा तसं नाही, किती गोड आहे, किती लाडाचं आहे. आणि आता प्रत्येक गोपिकाला धरते आणि विचारते काय, सांगा गे कोणी सांगा गे, सांगा गे. जवखेडला आला का, बामखेडला आला का, केदारखेडला आला का, गव्हाण संगमेश्वरला गेला का? हे कुणीतरी सांगा गे, सांगा गे, सांगा गे, कुणी सांगा गे, सांगा गे, कुणी सांगा, सांगा, सांगा
गे कोणी सांगा गे, सांगा गे, कोणी सांगा गे.
ओ माझा, कधीतरी विचारा या जगातल्या लोकांना आणि कधीतरी विचारा या संतांना. माझा कृष्ण, माझा कान्हा देखिला का? हो सांगा गे. एक गवळण भेटली, कसा होता? मैया सांगत सुटली, असा होता. कसा? माता शोभे पिंपळ पान, माता शोभे पिंपळ पान,
शोभे पिंपळ पान,
मेघवर्णाय साजान, मेघवर्णाय साजान, त्याला म्हणते श्री भगवान,
श्री भगवान,
त्याला म्हणते श्री भगवान. योगी ध्यान विश्रांती सांगा गे, सांगा गे, सांगा गे, सांगा गे, सांगा गे, सांगा,
सांगा गे, कोणी सांगा,
ओ सांगा गे. सांगा. मथ शोभे पिंपळ पान.